रामकृष्ण हरी. मंडळी, आई सप्तश्रृंगी कोणाची वाट पाहत आहे? कशामुळे देवीची मूर्ती जरा वाकड्या मानेनं दिसते? आई सप्तश्रृंगी कोणाला प्रतिसाद देण्यासाठी क्षणभर थांबली होती? तिच्या वज्रेश्वरी नावाने प्रसिद्ध झालेले सिद्ध चंद्रवर्धन तीर्थ, तर तिला वज्रेश्वरी असे का म्हणतात? देवीची स्वयंभू मूर्ती, तिची उत्पत्ती आणि अवतार कहाणी, तसेच गडावरील सर्व स्थानं आणि आसपासचा परिसर, त्यांच्या आख्यायिका आणि आध्यात्मिक तसेच पौराणिक माहिती, पूजेचा मान कोणाला आहे, नैवेद्य काय आहे, तसेच कीर्तिध्वज आणि त्याचा मान कोणाला आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनाथ, श्रीराम, शाबरी विद्या शंकर, पार्वती, संजीवनी तसेच सप्तश्रृंगी गड, या गडाची उत्पत्ती आणि सप्तश्रृंगी माते संदर्भात जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती या एकाच व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की मिळेल. ही देवी अनेक कुटुंबांची कुलदेवता असून महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ म्हणून ओळखली जाते. तर तिच्या उत्पत्ती ठिकाणापासून ते आज स्थित असलेल्या सप्तशृंगी तीर्थक्षेत्राबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आईची कला अगदी निराळी आहे. देवी पहाटे बालस्वरूपात भासते, दुपारी तरुणी स्वरूपात आणि संध्याकाळी वृद्ध स्वरूप धारण करते. देवीचे माहेर खानदेश येथे आहे आणि तिचे सासर वणी येथे आहे. तिचे लक्ष नेहमीच माहेराकडे लागलेले असते. असे म्हणतात की जेव्हा तिच्या माहेरची मंडळी गडावर येतात तेव्हा तिचे रूप अधिकच तेजस्वी होते, परंतु जेव्हा ती मंडळी परतीला निघतात तेव्हा देवी रडू लागते. गडावर रडतोंड नावाचा एक खडक आहे, जिथे असे मानले जाते की देवीने रडले होते. महिषासूर वध केल्यानंतर आईसाहेब वणीच्या गडावर विश्रांतीसाठी आल्या आणि तेव्हापासून हा गड तिच्या भक्तांसाठी श्रद्धेचे स्थान बनला आहे. सप्तशृंगी गडाच्या डोंगर दऱ्याचा भाग अवघड असल्याने गड चढताना आईसाहेब चक्क रडल्या असे म्हणतात. म्हणूनच त्या वाटेला रडतोंडा असे नाव दिले गेले. या रडतोंड्याला तीन प्रमुख मार्ग आहेत: नाहर मार्ग, वणी मार्ग आणि मार्कंडेय पर्वताकडून येणारा रस्ता. तिच्या माहेराशी संबंधित एक कथा प्रचलित आहे, जी तिच्या अद्भुत उत्पत्तीची गोष्ट सांगते. आई सप्तशृंगी देवीच्या कृपेने आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायी आध्यात्मिक कथेचा प्रवास अनुभवणार आहोत. ही कथा सप्तशृंगी मातेच्या अद्भुत महिमेचा आणि तिच्या भक्तांसाठीच्या कृपेचा ठळक पुरावा आहे. ती केवळ एक देवी नाही, तर भक्तांच्या संकटांचा भार हलका करणारी एक दिव्य शक्ती आहे. तर मंडळी, आता आई सप्तशृंगीचे मनोभावे स्मरण करून व्हिडिओला सुरुवात करूया. जय माता सप्तशृंगी. एका गावात एक महिला राहत होती. तिच्या घरी सर्व सुखसोयी होत्या, धन, धान्य, वैभव, सर्व काही. पण तिचं मन खूप व्यथित होतं, कारण तिच्या लग्नाला 20 वर्षे झाली होती, तरीही तिच्या घरी बाळाचा किलकारा निघाला नव्हता. तिच्या मनात अस्वस्थता होती. एका दिवशी तिच्या घरच्या सालदार गड्याने तिला सल्ला दिला, ताई, तू एकदा सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला जा. तिच्या पायांवर गारहान मांड, ती नक्कीच तुझं दुःख दूर करेल.
हे ऐकून ती महिला देवीच्या दर्शनासाठी गेली. तिने देवीच्या चरणांवर नतमस्तक होऊन आर्त प्रार्थना केली, आई, तू सर्वांच्या नवसाला पावतेस, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतेस. माझंही दुःख दूर कर. मला बाळ होऊ दे. मी नवस करते की जेव्हा माझं बाळ होईल तेव्हा मी तुला सुपारी आणीन आणि बैलगाडीने माझ्या बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईन. त्या काळी सप्तशृंगीच्या गडावर जाण्यासाठी कोणताही रस्ता नव्हता. फक्त खडतर पायवाटांवरून भक्त देवीच्या दर्शनाला जात. उंच शिखरांवर वसलेल्या त्या गडावर बैलगाडी नेणे ही अशक्यप्राय गोष्ट होती. तरीही त्या महिलेनं मातेसमोर नवस बोलला आणि घरी परतली. एक वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर बाळाचा जन्म झाला. तिला आपल्या नवसाची आठवण झाली. नवस पूर्ण करण्यासाठी तिनं आपल्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितलं. गाडीला दोन बलदांड खिल्लारी बैल जुंपले गेले आणि ती महिला, तिचा नवरा, बाळ व सालदार गडी देवीच्या दर्शनाला निघाले. दगडधोंड्यांनी भरलेल्या वाटांवरून बैलगाडी ढकलत ते गडावर पोहोचले. गडावर पोहोचल्यावर तिने स्नान केलं आणि पवित्र शिवालयात तीर्थ घेतलं. नवस पूर्ण करण्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. पण तिच्या मनात एक विचित्र विचार आला. ती म्हणाली, मला आता देवीचं दर्शन घ्यायचं नाही. मी गड चढून आले, पण आता मी माझ्या बैलगाडी सकट या उंच कड्यावरून खाली उतरणार आहे. हे ऐकून तिचा नवरा घाबरला. तो म्हणाला, तू काय बोलत आहेस? ही अशक्य गोष्ट आहे. या खडतर वाटेवरून बैलगाडी कशी खाली उतरू शकते? माझा यावर काही विश्वास बसत नाही. असं म्हणत त्याने बैलगाडीतून उतरून जाण्यास नकार दिला. पुढे काय झालं? तिचा नवस पूर्ण झाला का? देवीने तिची इच्छा मान्य केली का? या कथेचा पुढील भाग आता आपण जाणून घेऊ. आता मात्र त्या महिलेला कळेना की काय करावं. ती घाबरून गेली. पण त्याचवेळी तिचा सालगडी धाडसाने पुढे आला. तो म्हणाला, ताई, मी जेव्हापासून तुझ्या घरी काम करत आहे तेव्हापासून मी तुला माझी बहीण मानलं आहे. जर कोणी तुझी मदत करणार नसेल तर ही गाडी मी खाली नेईन. ताई, मी तुझ्या सोबत येतो. दोघांच्या मनात एकच विश्वास होता, जन्म देणारी माया हीच आहे आणि जीव घेणारी माया देखील तीच आहे. त्यामुळे कोणत्याही भीतीशिवाय त्या गड्यानं आणि त्या महिलेनं बाळाला सोबत घेतलं आणि बैलगाडीत बसले. महिला सतत सप्तशृंगी मातेची प्रार्थना करू लागली. गडी देवीचं नाव घेत बैलगाडीला हाक देऊ लागला. एवढ्या खडतर वाटांवरूनही बैलगाडी अखंडपणे खाली उतरली. ना बैलांना काही झालं, ना बैलगाडीला, ना त्या लोकांना. गाडी जशीच्या तशी खाली पोहोचली आणि पुन्हा वर खडकांपाशी येऊन थांबली. म्हणतात की त्यावेळी देवी तिथे स्वतः प्रकट झाली होती. त्यावेळी मार्कंडेय ऋषी देवी कथा वाचत होते आणि देवी स्वतः ती कथा ऐकत होती. पण त्या स्त्रीने बैलगाडी खाली उतरविण्याचा नवस बोलला होता, म्हणून देवीला स्वतः त्या बैलगाडीचं संरक्षण करावं लागलं. देवीच्या कृपेने गाडी सुरक्षित परत वर आली. कुणालाही कसलीही हानी झाली नाही. त्यामुळे आजही असं मानलं जातं की सप्तशृंगी देवीने त्यावेळी गुरुपोथी अर्धी सोडली होती. त्यामुळे देवीची मूर्ती जरा वाकड्या मानेनं दिसते, जणू ती त्या भक्ताच्या नवसाला प्रतिसाद देण्यासाठी क्षणभर थांबली होती. श्रद्धा आणि विश्वासाच्या जोरावर अशक्य वाटणारं कार्यही शक्य होतं आणि मातेच्या कृपेने संकटेही दूर होतात.
सप्तश्रृंगी मातेची अशीच कृपा आपल्या सर्वांवर राहो. जय सप्तश्रृंगी माता. आई आपल्या भक्तांसाठी स्वतः तिथे प्रकट झाली. जशी बैलगाडी सुरक्षितपणे खाली उतरली, तशी ती पुन्हा वर खडकांवर येऊन उभी राहिली. असं म्हणतात की सर्वप्रथम देवीने त्या गाडीला स्पर्श केला, त्यामुळे आजही त्या गाडीला पहिला मान दिला जातो. पहिला मान त्या स्त्रीला देऊन देवीने तिच्या नवसाचा स्वीकार केला. म्हणूनच शतकानुशतके देवीच्या दर्शनाला जाणारे भाविक सर्वप्रथम त्या गाडीला मान देतात आणि त्यानंतर देवीच्या पवित्र दर्शनासाठी पुढे जातात. आजही त्या ठिकाणी त्या बैलगाडीच्या चाकांच्या खुणा दिसतात. तसेच खडकांवर देवीच्या चरणांच्या पवित्र निशाण्या आहेत. समोरच मार्कंडेय पर्वत असून तो देवीच्या कृपेचा साक्षीदार मानला जातो. मनात श्रद्धा आणि विश्वास असेल तर आई सप्तशृंगी नेहमीच आपल्या पाठीशी उभी असते. संकट कितीही मोठी असली तरी तिच्या कृपेने ती दूर होतात. व्हिडिओमध्ये पुढे आपण सप्तशृंगी आईबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तिच्या माहेराशी संबंधित एक कथा प्रचलित आहे, जी तिच्या अद्भुत उत्पत्तीची गोष्ट सांगते. कथा अशी आहे की अहमदनगर जिल्ह्यात राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा येथे अष्टभैरव आणि त्यांची पत्नी तपस्येसाठी आले होते. त्यांना पुत्रप्राप्ती झाली नव्हती, म्हणून त्यांनी या ठिकाणी कठोर तप केले. त्यांच्या तपस्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुमचं तप सफल झालं आहे, मागा, तुम्हाला जे हवं आहे ते मागा. अष्टभैरवांनी सांगितलं, भगवान, आम्हाला संतती हवी आहे. यावर भगवान शिव म्हणाले, या जन्मात तुम्हाला संतती नाही, पण मी तुम्हाला प्रसाद देतो. भगवान शिवांनी त्यांना समोर असलेल्या डोहात स्नान करण्यास सांगितलं. स्नान झाल्यावर त्या डोहातून एक कन्या निर्माण झाली. अष्टभैरव आणि त्यांची पत्नी जोगेश्वरी यांनी ती कन्या उचलून भगवान शिवांसमोर ठेवली. भगवान शिवांनी त्या कन्येला पाहून सांगितलं, मी म्हटलं होतं की तुम्हाला या जन्मात संतती नसेल, पण ही कन्या तुम्हाला प्रसादरूप आहे. तिला मोठं करा, तिची कीर्ती त्रिभुवनात पसरेल आणि ती या पृथ्वीवरील भार कमी करण्यासाठी एक महत्त्वाची योजना बनेल. भगवान शिवांनी त्या कन्येचं नाव वैजी ठेवलं. कालांतराने ती मोठी झाली. वयात आल्यानंतर वैजीने घराचा त्याग केला आणि तपश्चर्येसाठी मार्गस्थ झाली. अष्टभैरवांनी तिला सांगितलं, तू ज्या ठिकाणी जन्माला आलीस त्या ठिकाणी जा, तुझ्या जीवनाची खरी दिशा तिथेच आहे. त्यानंतर ती कन्या सिद्ध चंद्रवनी येथे पोहोचली. तिने तिथे घोर तपश्चर्या केली. तिच्या तपस्येने भगवान शिव प्रसन्न झाले आणि तिच्या समोर प्रकट होऊन म्हणाले, वर माग, तुझ्या इच्छांची पूर्तता करीन. त्या कन्येने भगवान शिवांकडे वर मागितला, या ठिकाणी शक्तीचा अवतार व्हावा, मला अशी शक्ती द्या की देवांनी माझ्याकडे मंत्रविद्या मागितल्यावर मी ती त्यांना सहजपणे देऊ शकेन. तसेच माझी शक्ती त्यांच्या शक्तीपेक्षा 10 पट अधिक असावी. भगवान शिवांनी तिची इच्छा पूर्ण केली आणि तिला वज्रेश्वरी हे नाव दिलं. अष्टभैरवांनीही तिला वज्री म्हणून ओळख दिली. म्हणूनच सिद्ध चंद्रवर्धन तीर्थ तिच्या वज्रेश्वरी नावाने प्रसिद्ध झालं. तिच्या तपश्चर्येच्या काळात तिचा जन्मजात वैरी तिचा तप भंग करण्यासाठी प्रयत्न करू लागला. तो तिला त्रास देऊ लागला. त्यावेळी भगवान शंकरांनी माता पार्वतीला सांगितलं, जाऊन त्या दुष्टाचं शिर उडवा.
माता पार्वतीने सिंहावर आरूढ होऊन अष्टभुजा अवतार घेतला. त्या आवेशपूर्ण अवताराने त्या दुष्टाचा नाश केला. या प्रसंगामुळे ती जागा दिव्य आणि पवित्र ठरली. ती सिद्ध चंद्रवर्धन तीर्थ म्हणून ओळखली जाऊ लागली. आजही हे तीर्थ आपल्या भक्तांच्या श्रद्धेला उभारी देतं आणि आई वज्रेश्वरीचे महात्म्य अधोरेखित करतं. जय माता वज्रेश्वरी. सप्तशृंगी हा भारतातील महाराष्ट्र राज्यात असलेला एक पवित्र किल्ला आहे. तो नाशिकजवळच्या नांदुरी गावाजवळ वसलेला असून सप्तशृंगी देवीच्या तीर्थक्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे. ही देवी अनेक कुटुंबांची कुलदेवता असून महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ म्हणून ओळखली जाते. सप्तशृंगी देवीला आदिशक्तीचं मूळ स्थान मानलं जातं. ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून निर्माण झालेली गिरिजा महानदी म्हणजे सप्तशृंगी देवी असं मानलं जातं. देवीची मूर्ती स्वयंभू आहे आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे 18 भुजांनी युक्त असं तिचं सप्तशृंग रूप. मंदिराच्या गाभाऱ्यात देवीच्या दर्शनासाठी तीन पवित्र द्वार आहेत: शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार. या तिन्ही द्वारांतून भक्तांना देवीचं दर्शन घडतं. महिषासूर आणि आई सप्तश्रृंगी यांची एक आख्यायिका सांगितली जाते, ती आता आपण पाहूया. महिषासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस राजा होता. तो इतका शक्तिशाली होता की त्याने तिन्ही लोकांवर अधिपत्य गाजवलं. त्याच्या तपश्चर्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट झाले. महिषासुराने ब्रह्मदेवाकडे वर मागितला, मला अमरत्व द्या. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, अमरत्व मी तुला देऊ शकत नाही, कारण प्रत्येक जीवाला मृत्यू अटळ आहे. मात्र तुझं मरण कसं व्हावं हे तू ठरवू शकतोस. महिषासुराने विचार करून वर मागितला, मला केवळ स्त्रीच्या हातून मरण यावं, अन्य कुणीही मला ठार करू शकणार नाही. ब्रह्मदेवांनी तथास्तु असं म्हणत वरदान दिलं आणि अंतर्धान पावले. महिषासुराच्या या वरदानामुळे तो अधिकच उद्धट आणि क्रूर बनला, पण त्याचा नाश करण्यासाठी देवीने सप्तशृंग रूप घेतलं. ही कथा देवीच्या अनंत सामर्थ्याचं प्रतीक आहे. महिषासुराला वरदान मिळालं होतं की कोणत्याही पुरुषाच्या हातून त्याचा मृत्यू होऊ शकणार नाही. या वरदानामुळे महिषासूर अहंकारी झाला आणि स्वर्गावर आक्रमण करून इंद्राला तिथून हुसकावून लावलं. यामुळे इंद्राने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीची याचना केली. त्या तिघांनी आपापले सामर्थ्य एकत्र करून एका तेजस्वी ऊर्जेची निर्मिती केली. या तेजापासून देवी अंबा पृथ्वीवर अवतरली. कथा सांगते की त्यावेळी महिषासूर सप्तशृंगी पर्वताजवळ होता. देवीने त्याच्याशी भीषण युद्ध करून त्याचा तेथेच वध केला. देवीने आपल्या त्रिशूलाने महिषासुराचं धडापासून शिर वेगळं केलं. या प्रसंगामुळे पर्वतावर एक मोठा भग निर्माण झाला, जो आजही पाहायला मिळतो. सप्तशृंगीगड हे आदिशक्तीचं मूलस्थान मानलं जातं. देवीची मूर्ती सुमारे 8 फूट उंच असून ती सेंदुराने लिपलेली आहे. मूर्तीच्या प्रत्येक हातात वेगवेगळी आयुध आहेत. महिषासुराचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र आणि इतर देवतांनी आपली शस्त्र आणि अस्त्र देवीला अर्पण केली, अशी मान्यता आहे.
या प्रसंगामुळे देवी सप्तशृंगीचं महत्त्व अधिक अधोरेखित होतं आणि तिचं मंदिर हे शक्ती आणि भक्तीचं केंद्रस्थान मानलं जातं. पहाटे 5 वाजता सप्तशृंगी देवीचं मंदिर उघडलं जातं. 5:30 वाजता काकड आरती होते, तर 7 वाजता देवीच्या महापूजेची सुरुवात होते. या पूजेमध्ये देवीच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घातलं जातं आणि नंतर तिचा साजशृंगार केला जातो. देवीला 11 वारी पैठणी किंवा 11 वारी साडी नेसवली जाते. तिच्या पूजेचा भाग म्हणून पानाचा विडा अर्पण केला जातो, तसेच पेढे आणि विविध प्रकारची फळं नैवेद्य म्हणून दाखवली जातात. 12 वाजता महानैवेद्य दाखवून आरती केली जाते. सायंकाळी 7 वाजता संध्याकाळची आरती सांज होते आणि रात्री 9 वाजता मंदिराचे दरवाजे बंद होतात. देवीच्या पूजेचा मान देशमुख आणि दीक्षित या घराण्यांना आहे. नवरात्र आणि चैत्र पौर्णिमेच्या काळात देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येने येतात. सप्तशृंगी देवीचा विशेष नैवेद्य हा पुरणपोळीचा असतो. सोबत खुरासणीची चटणी, वरण, भात, भाजी आणि पोळी यांचा नैवेद्य म्हणून समावेश असतो. सप्तशृंगी गडाच्या शिखरावर चैत्र पौर्णिमेच्या मध्यरात्री दरेगावच्या गवळी पाटील यांच्या मानाचा कीर्तिध्वज फडकवला जातो. या ध्वजाची मिरवणूक काढली जाते, जो साधारणतः 8 मीटर लांब आणि केसरी रंगाचा असतो. सप्तशृंगी गडावर वास्तव करणारी देवी म्हणजे सप्तश्रृंगी माता असे मानले जाते. या ठिकाणी कीर्तिध्वज लावण्याचा मान दरेगावच्या गवळी परिवाराला आहे. मध्यरात्री ध्वज उभारताना ते सुमारे 4600 फूट उंचीवर समुद्रसपाटीपासून वर जातात. हा प्रवास खडतर असूनही गवळी पाटील कुटुंब हे ध्वज, ध्वजाची काठी, देवीचे पातळ आणि नारळ असे जवळपास 35 किलो वजनाचं सामान घेऊन सुळक्याच्या टोकावर पोहोचतात. ही परंपरा मागील 500 वर्षांपासून सुरू आहे आणि अद्यापही इतक्या खडतर वाटेवर सामानासह सुळक्यावर जाण्याचं कोडं कोणालाही उलगडलेलं नाही. पौराणिक कथा सांगते की राम सीता वनवासात असताना सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी येथे आले होते. देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर याच ठिकाणी वास्तव केलं असल्याचा उल्लेख आहे. महानुभाव पंथातील लीलाचरित्र या ग्रंथातही याचा उल्लेख आहे. लक्ष्मण जेव्हा मूर्छित, बेशुद्ध झाले होते, तेव्हा हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. त्या पर्वताचा एक भाग खाली पडला आणि तोच सप्तशृंग गड बनला, अशी आख्यायिका सांगितली जाते. सप्तशृंगी गड हा पौराणिक, ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाचा ठिकाण म्हणून ओळखला जातो आणि देवीचे स्थान भक्तांसाठी श्रद्धेचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. नाथ संप्रदायाच्या नवनाथ भक्तिसार या पोथीच्या दुसऱ्या अध्यायात असे वर्णन आहे की दत्तगुरू आणि महादेव अरण्यात गमन करत असताना अचानक महादेव यांना जाणवते की कोणीतरी तपश्चर्या करत आहे. ते दत्तगुरूंना त्या व्यक्तीला आणण्यास सांगतात आणि दत्तगुरू त्या तपस्वीला घेऊन महादेवाकडे येतात. महादेव आणि दत्तगुरू तपस्वीला सांगतात की तुझी इच्छा आणि आदिशक्ती सप्तशृंगी देवी पूर्ण करेल. याच तपस्वीने शाबरी विद्येचा अभ्यास केला आणि ती विद्या सप्तशृंगी गडावर सुरू झाली. नवनाथ भक्तिसार मध्ये याचे सविस्तर वर्णन आहे.
निवृत्तीनाथ यांनी काही दिवस उपासना केली होती आणि त्यावेळी देवीच्या भागवतातही देवीच्या 108 शक्तिपीठांचा उल्लेख केला आहे. सप्तशृंगी देवीचे रहस्य देखील गडावर आहे, जिथे साग आणि नाग दिसत नाहीत. गडाच्या परिसरात सागाच्या झाडांचा मोठा जंगल आहे, तरीही नाग आणि साग कधीही दिसत नाहीत आणि कावळ्यांचं दर्शन देखील खूप दुर्मिळ आहे. सप्तश्रृंगी देवीचे स्वरूप त्रिगुणात्मक आहे, ज्यामध्ये महासरस्वती, महाकाली, महालक्ष्मी यांचा समावेश आहे. या तीन देवींचं मिलन सप्तशृंगी देवीचे रूप मानले जाते. गडावर सप्तमातांचं अस्तित्व आहे, ज्यात एक शिवा, दोन चामुंडा, तीन वाराही, चार वैष्णवी, पाच इंद्राणी, सहा कार्तिकेय आणि सात नारसिंह योगमाता सात शिखरांवर विराजमान आहेत. सप्तशृंगी गडावर मच्छिंद्रनाथांनी देवीला शाबरी विद्येचे धडे दिले आणि त्यांची समाधी देखील गडावर आहे. गडावर संजीवनी बुटी आहे, परंतु कलियुगात देवीने ती गुप्त स्वरूपात ठेवलेली आहे. देवीच्या दारी अवधूचा छायांचा ठाव आहे आणि तेथे दत्त दिगंबरांची भेटी होते. अवधूखाली शुभ्र नागराज आहेत आणि त्यांच्या मस्तकाभिषेकाचे स्थान गिरिजा तीर्थ म्हणून ओळखले जाते. याच तीर्थात सर्व देवांनी स्नान केले होते आणि ते पाप विनाशक आहे. कालिका तीर्थ हे कोंड कपारी असून त्याचे पाणी थंड आहे. तांबूल तीर्थ, जेथे देवी पानाचा विडा खाऊन थुंकली होती आणि चूळ भरली होती, गडाच्या पश्चिमेकडील भागात आहे. देवीच्या मुखात विड्याला खूप मान आहे आणि खूप कमी देवी आहेत ज्यांना विडा भरवण्याचा भाग्य प्राप्त होतो. तो विडा भाग्यशाली भक्तांना मिळतो आणि तो विडा खायला देतात, पण तो थुंकायचा नसतो. सूर्यतीर्थ कुंडाचे पाणी सदैव उष्ण असते, तर काजल तीर्थ, जिथे देवीच्या डोळ्यातील काजल धुतले जाते, ते कुंडाचे पाणी काळे आणि भोर असते. शृंग पर्वताच्या शेजारी नांदुरी गाव स्थित आहे आणि त्यास एक खिंडा आहे. असे म्हणले जाते की देवीने दैत्य युद्धात त्रिशूलाचा वापर करून महिषासुराचा वध केला. त्यानंतर देवीने तांडव करायला सुरुवात केली. तिचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान शंकर समजावण्यासाठी मध्ये पडले आणि त्यांच्या छातीवर देवीने पाय ठेवले. त्यावेळी देवीने विचार केला की पाय ठेवूनही छातीचे हाड चुरले नाही, त्यामुळे तिने पतीला पती म्हणून स्वीकारून पाय ठेवण्याचे ठरवले. यामुळे देवीने "अरे रे नवरा" असे म्हणून जीभ बाहेर काढली. युद्धानंतर देवी विसावा घेण्यासाठी रम्य अशा वनी गडावर आली. येथे तिने 18 हातांद्वारे विश्रांती घेतली आणि दुष्काळग्रस्त वाड्यात असलेल्या मार्कंडेय देवीचा अभिषेक केला. त्यानंतर कावडी पाणी आणून देवीचा नित्य अभिषेक करण्याची परंपरा सुरू झाली. शरद पौर्णिमेच्या गिरीस कावडी घेत देवीचा अभिषेक करतात. गडावर खैऱ्याचा एक वृक्ष आहे, ज्यावर शाबरी विद्येचे तांत्रिक 52 देवता विराजमान आहेत. हा वृक्ष अदृश्य स्वरूपात आहे, परंतु योग्य उपासनेने तो जागृत होतो. देवीने हाडांचा चुरा केला आणि त्यापासून हळद आणि कुंकू तयार केले. पूर्वी देवीचे मंदिर रात्री लवकर बंद होत असे. असे मानले जात होते की सिंहराज स्वतः देवीच्या भेटीस येत असत आणि त्यांच्या डरकाळ्यांचा आवाज स्पष्ट ऐकू येत असे, असे तेथील आदिवासी लोक सांगतात. देवीची मान वाकडी आहे, कारण समोर मार्कंडेय मुनी सप्तशती पाठ वाचत असतात आणि माता कान देऊन तो कथासार ऐकत असते, म्हणूनच देवीची मान झुकलेली दिसते. डावा हात कानावर ठेवून ती आदिशक्तीच्या स्वरूपात मार्कंडेय मुनींच्या कथांचा आनंद घेत असते.
देवीचे स्वरूप प्रथम गवळी बांधवाला दिसले. तो गाय चारण्यासाठी गडावर आला होता. त्याची गाय अचानक अवघड ठिकाणी चरत गेली. तिला शोधताना त्याला मोठ्या मधाच्या पोळ्यांचे दर्शन झाले. त्याने आनंदाने मध काढण्याचा प्रयत्न केला, पण काठी मधाच्या पोळ्यात खुपसल्यावर त्याला ती काठी सिंदुराने माखलेली दिसली. कुतूहलाने त्याने झाडांची पाने बाजूला केली, तेव्हा त्याला आदिमायेचे भव्य स्वरूप दिसले. देवीने त्याला सांगितले, मी इथे खूप काळापासून आहे, पण माझी पूजा कोणी करत नव्हते, माझे दर्शन कोणाला होत नव्हते. आता मी प्रकट झाले आहे, भक्त माझ्या दर्शनाला येतील. त्यानंतर देवीचा महिमा दूरवर पसरला आणि लोक देवीच्या दर्शनासाठी येऊ लागले. आजही दीक्षित आणि देशमुख कुटुंब देवीची सेवा करत आहेत. तसेच गवळी परिवाराला देवीच्या ध्वजाचा मान मिळतो आणि ते गडावरील कीर्तिध्वज चढवण्याचा हक्क राखून आहेत. सप्तशृंगी मंदिराच्या दुसऱ्या टप्प्यावर परतीच्या मार्गावर श्री कालभैरव महाराज विराजमान आहेत. ते आदिशक्तीचे संरक्षण करीत आहेत. याशिवाय गडावर मारुती आणि इतर अनेक रुद्रावतार आहेत, ज्यांचे महत्त्व भक्तांच्या श्रद्धेत आहे. जर तुम्हाला या कथेतून मिळालेला जीवनदर्शनाचा विचार पटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सप्तशृंगी माता लिहायला अजिबात विसरू नका. जर ही कथा आणि माहिती तुम्हाला भावली असेल तर jeevandarshan चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती धार्मिक आणि पौराणिक ग्रंथावर आधारित आहे. जर काही अपूर्ण राहिले असेल किंवा चुकले असेल तर क्षमा असावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. तुमच्या इष्ट देवतेचे आशीर्वाद आणि कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबियांवर सदैव राहो अशी श्री चरणी प्रार्थना. जय सप्तशृंगी माता. जय जय swamisamarth.